9 ऑगस्ट जागतिक स्तरावर या सणाचा दर्जा देऊन शासकीय सुट्टी जाहीर करा म्हणून सांगितलंय. पेसा कायदा आदिवासींच्या पारंपरिक अधिकारांना कायदेशीर मान्यता देण्याचा विषय केला आहे. महाराष्ट्रातल्या शासकीय आश्रमशाळा वर्ग 3, वर्ग 4 या कर्मचाऱ्यासंदर्भात राज्य शासनाने काढलेले बाह्यस्रोत भरतीचे पत्र रद्द करून पूर्वीप्रमाणे करा, हा एक मुद्दा तुम्ही दिलेला आहे. महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांच्या ताब्यात कसत असलेल्या वनजमिनी, वनपट्टे त्यांच्या नावावर झाले पाहिजे, ही एक मागणी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील पेसा अंतर्गत ग्रामपंचायत अधिकारी यांचं मानधन वाढवावं, मानधन तत्वावर त्यांना नियुक्ती द्यावी. म्हाळुंगे सोना सोंगाळवाडीचं तर मी बोललेलो आहे. हे सर्व जे काही निवेदन आहे या बाबतीमध्ये मी स्वतः लक्ष घालून या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आणि संबंधित सर्व लोक यांच्याशी चर्चा करून यावर देखील आपण निर्णय घेऊ. सरकार सकारात्मक आहे, सरकार या ठिकाणी तुमच्या बाजूचं आहे.